कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांच्या शिक्षणामध्ये असंख्य अडचणी येत आहेत. शिक्षण झालंय परंतु नोकरी लागत नाहीये. गुरुजी नोकरी आहे मुलाला परंतु विवाह होत नाहीये. मंगळ दोषानं आम्ही त्रस्त झालोय किंवा आणखी काही दोष आहेत का ज्यामुळे विवाह होत नाहीये. गुरुजी विवाह झालाय परंतु संतती सुख नाहीये पत्रिकेमध्ये, कधी होईल संतती? याचबरोबर संतती सौख्य हे आमच्या पत्रिकेमध्ये आध्यात्मिक उपायानं आहे की वैद्यकीय उपायानं आहे? आम्ही दोन्हीही उपाय करून थकलोय गुरुजी, तरीही होत नाहीये. गुरुजी वास्तू घ्यायचे, वाहन घ्यायचे, रोगानं त्रस्त झालोय, व्याधी पीडेनं मी त्रस्त झालोय, काय करावं? स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या आयुष्यातील अडचणी कमी होण्यासाठी आपल्याला मदत होईल. संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं म्हणजे 2 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 16 नोव्हेंबर या दिवशी सूर्य ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 23 नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीतनं तुळा राशीमध्ये वक्री होतोय. 26 नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. कन्या राशी म्हणजे बुध ग्रहाची राशी आहे. या राशीचा स्वामी बुध ग्रह हा 23 तारखेला वक्री होतोय, म्हणजेच वृश्चिक राशीतनं तो तुळा राशीमध्ये येतोय. म्हणजे पहिले 23 दिवस तो वृश्चिक राशीमध्ये असणार आहे. मग पराक्रम स्थानामध्ये लग्नेश स्थित असल्यानंतर जातकाचे विचार हे अत्यंत प्रभावी असतात. अगदी कुठल्याही कामामध्ये एक घाव दोन तुकडे, कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही. जे म्हणून काही काम हातात घेतात ते अगदी सहज गतीने ते पूर्ण करत असतात. असा अनुभव कन्या राशीच्या लोकांना आल्याशिवाय राहणार नाही.
त्यांच्या प्रत्येक निर्णयामध्ये, त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक प्रगतीमध्ये त्यांच्यापेक्षा लहान बहीण भावाचं सहकार्य हे मोठं असणार आहे. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे धनाचं, वाणीचं आणि कुटुंबाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र हा ग्रह 2 नोव्हेंबर या दिवशी तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतो आहे, म्हणजे स्वतःच्या राशीमध्ये. धनस्थानाचा मालक ज्या वेळेला धनस्थानामध्ये असतो, कुबेराचं भांडार उघडतं. कुबेर देवाची तुमच्यावरती विशेष कृपा दृष्टी असते. लक्ष्मी माता तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता होऊ देत नाही. असा अनुभव तुम्हाला 26 नोव्हेंबर पर्यंत अत्यंत प्रभावी जाणवेल. ज्या वेळेला ते पराक्रम स्थानामध्ये जातील 26 तारखेला, त्यावेळेला तुमच्या आर्थिकतेच्या स्थितीचा जो विनियोग आहे तो तुमच्या व्यापार उद्योग धंद्यासाठी उपयोगात आणला जाईल अथवा तुमच्या बहिणीला भावाला मदतीच्या सहकार्याच्या भूमिकेतनं तो पुढे येईल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं शौर्याचं स्थान म्हटलं. येथे नैसर्गिक पापग्रह मंगळ ग्रह स्वराशीचा झाल्यामुळे या स्थानाची शक्ती अतिशय अतुलनीय वाढलेली आहे. तुम्ही जे म्हणून निर्णय घेताय ते अगदी सहज गतीनं पूर्ण करताय. जे म्हणून काही काम तुम्ही घेताय ते अगदी सहज पूर्ण करताय. व्यापार असो, व्यवसाय असो किंवा कुठलंही कार्य तुम्हाला करायचंय, आता तुम्ही पाठीमागे वळून बघू शकत नाही. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा एकादश स्थानामध्ये स्थित झालेला आहे. चतुर्थेश लाभात जाणं म्हणजेच प्रत्येक गोष्टीचे लाभात रूपांतर होणं. वास्तू घेण्याच्या दृष्टीनं योग अतिशय उत्तम बळकट प्राप्त झालेला आहे. जमीन जागा घेण्याच्या दृष्टीनं उत्तम संकेत तुमच्या समोर उभे राहत आहेत. याचबरोबर तुम्हाला जर काही घरातील आर्थिक काही घराची सुधारणा करायची असेल, घरामध्ये फर्निचर करायचं असेल, घरामध्ये काही वस्तू खरेदी करायच्या असतील, एक घर असताना दुसरी वास्तू घ्यायची असेल, यांसारखा कुठलाही निर्णय अतिशय लाभप्रद यशप्रद असणार आहे. पंचम स्थानामध्ये मकर रास आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा सप्तम स्थानात विराजमान झालेला आहे. हे प्रेमाचं प्रणयाचं स्थान असल्या कारणानं कन्या राशीच्या जातकांना मनातील प्रेम प्रकट करण्याचा योग आहे. प्रेमविवाहाच्या दृष्टीनं या महिन्यात उचललेलं पाऊल हे 100% यशाकडे नेणारं आहे, यशाची वाटचाल करणारं आहे. म्हणजेच काय, ज्या जातकांचा प्रेमविवाह आहे तो सक्सेस ठरू शकतो. संततीच्या दृष्टीनं ज्यांना कोणाला चान्स घ्यायचा आहे, डॉक्टरी इलाजाला त्यांच्या यश मिळू शकतं. त्यांचं कार्य हे अतिशय व्यवस्थित पद्धतीनं परिपूर्ण होणार आहे.
षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचाही स्वामी शनिदेव सप्तमात आहे. त्यामुळे मातुल घराण्यातील लोक तुमच्या व्यापार उद्योगधंद्यामध्ये मदतीला येण्याचा योग, याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये नोकरीमध्ये बढतीचा योग, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये मातुल घराण्यातील व्यक्ती जिथे काम करताय अशा आपल्या ऑफिसमधील व्यक्ती सहचारिणी म्हणून आपली होऊ शकते. म्हणजे तिथेच तुमचा विवाह योग निश्चित होऊ शकतो. सप्तमामध्ये शनिदेव आल्या कारणानं विवाहामध्ये थोडा विलंब, लेट परंतु थेट मनासारखी व्यक्ती मिळते, ही गोष्ट तुमच्यासाठी लाभाची आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह लाभात आल्यामुळे आपल्या पत्नीला, आपल्या पतीला नोकरी लाभाचा योग किंवा ज्या ज्या व्यक्ती बरोबर आपलं म्हणजे आपल्या जीवनामध्ये जो आपला जीवनसाथी म्हणून व्यक्ती येणार आहे ती व्यक्ती स्वतःच्या पायावरती उभी राहिलेली असणार आहे. तिला एकतर गव्हर्नमेंट सर्व्हिस किंवा स्वतःचा व्यापार उत्तम असेल. त्याचबरोबर पार्टनरशिपमध्ये केलेल्या व्यापारात यश आहे का गुरुजी? तर हो आहे, करू शकतात, यशाकडे वाटचाल करा. अष्टम स्थानाला मृत्यूस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी उपचय स्थानामध्ये स्वराशीचा मंगळ ग्रह आहे. त्यामुळे तुम्हाला शरीर व्याधी पीडा किंवा तुमच्यावरती कुठलंही संकट नाहीये. प्रकृती आरोग्य अतिशय उत्तम राहणार आहे. कितीही मोठं संकट आलं तर त्यावरती मात करून तुम्ही पुढे जाल. भाग्यस्थानामध्ये वृषभ रास आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय. 2 नोव्हेंबरला स्वराशीचे ते धनस्थानामध्ये विराजमान असणार आहे. म्हणजेच काय तर तुमच्या धनस्थितीची आर्थिकतेची बाजू ही बलबत्तर असणार आहे. कोणीही रोखू शकणार नाही, थांबवू शकणार नाही, कोणापुढे हात पुढे करण्याची गरज तुम्हाला या महिन्यात येणार नाहीये. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह आपलं राहिलेलं कार्य पूर्ण करण्यासाठी वृश्चिकेतनं तुळेत येतो आहे 23 नोव्हेंबरला. तोपर्यंत तो पराक्रमामध्ये असेल. मग दशमस्थानाचा मालक कर्मामध्ये आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा कर्माचा विचार करत असताना ह्या कर्मेशाचा मालक हा पराक्रमाशी संबंध ज्या वेळेला ठेवतो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्माला थांबवू नका, जे म्हणून काम हातात घेतलंय ते परिपूर्ण करा, तेव्हाच तुम्ही थांबा, तरच तुमचं कार्य हे अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू राहील, हे विसरून चालता कामा नये. व्यापारात उद्योगामध्ये नवीन संधी चालून येणार आहे. एक कॉन्ट्रॅक्ट असेल तर दुसरं कॉन्ट्रॅक्ट मिळण्याचा योग आहे. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे गुरुग्रह आलेला आहे. लाभ अनेक ठिकाणावरून आहे. किती खर्च करायचा, किती बाकी ठेवायचा हे आपण ठरवलं पाहिजे.
व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा 16 नोव्हेंबरला राशी परिवर्तन करून वृश्चिक राशीमध्ये येतो आहे. मग व्यय धनात आहे, खर्च होणार आहे, कुटुंबासाठी होणार आहे, परिवारातील सदस्यांसाठी होणार आहे, होऊ द्या, तो गरजेचा आहे, आवश्यक आहे. जिथे गरज आहे तिथे केलं पाहिजे. या व्यतिरिक्तच्या खर्चाला, व्यसनाला आपण आळा घातला पाहिजे. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ दिवस 8 तारीख आहे, 9 तारीख आहे, 15 तारीख, 16 तारीख आणि 17 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 10 तारीख, 11 तारीख आणि 12 तारीख आहे. आपल्यासाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग केशरी आहे. कुठल्या मंत्राचा जप करावा ज्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल? मंत्र आहे ओम पूर्णायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.